आपण पूजा करायला बसतो तेव्हा तिलक लावतो ना, अवश्य तिलक लावायचं आहे. का आणि कुठे लावायचं तिलक? इथेच का लावायचं? हा, आपलं शरीर जे आहे ते 7 चक्रांचं बनलेलं आहे. त्यामधून हे 2 भ्रमर आहे, त्याच्यामध्ये इथे गड्डा आहे, इथे आपण चंदन धारण करतो म्हणजे तिलक लावतो. इथे आपलं आज्ञाचक्र आहे, इथे आपण तिलक लावू तेव्हा थोडं प्रेस करू, असं दाबतो ना, तर आज्ञाचक्र जागृत होते. आज्ञाचक्र जागृत होते, त्याच्यासोबत विवेक बुद्धी पण आपली जागृत होते. म्हणून आपण इथे तिलक धारण करतोय. विवेक म्हणजे काय? विवेक म्हणजे चांगलं आणि खराब याची आपल्याला जाणीव असलेली पाहिजे, त्याला विवेक म्हणतात. ठीक आहे, आपण इथे तिलक करू. एक मिनिट, एक मिनिट. पुरुषांनी देवी आपल्या जे पत्नी आहे त्यांना या बोटाने लावायचं, अनामिका इंग्लिश में, ठीक है.
अनामिका करंगळीच्या बाजूच.
हमारी पत्नी देवी स्वरूपा लक्ष्मी स्वरूपा है, उनका हम सम्मान.
पुरुषांनी पत्नीला लावायचं या बोटाने.
आता लावू नका,
थांबा थांबा, मंत्र म्हणेल तेव्हा.
तर ही लक्ष्मी पण रुसते, म्हणून आपल्या लक्ष्मीचा कधी अपमान करू नये. आता आपण त्यांचा सन्मान करत आहे. आणि पत्नीनी पण असं नाही समजायचं की सन्मान होत आहे तर हा सन्मान होत असला तर आपण हात जोडून ठेवायचे, ठीक आहे. आणि बायांनी अंगठ्यानी पुरुषांना असं लंब करायचं तिला, हमेशा आपल्या पतीची उन्नती आणि प्रगती होत आहे अशी आपण भावना ठेवायची. या आता आपण तिलक करूया. घ्या बोटावर. पहिले पती पत्नीचा सन्मान करेंगे. हात जोडून ठेवा पत्नींनी.
अनामिका या बोटाने
ओम चंदनस्यात् महात्पुण्यं पवित्रं पापनाशनं. लावा.
लावा.
आपदां हरते नित्यं लक्ष्मी तिष्ठति सर्वदा. आता पत्नी लावा. लक्ष्मी अरे पतीने लावायचंय,
तुम्ही लावाय ना.
पतीने लावा, पत्नीने लावा. आता पतीला
अंगठ्याने अंगठ्याने लावायचं पतीला, असं लांब लांब तिलक करायचा.
लंब करायचं. आम्ही पहिले राजा जेव्हा लढाईवर जात होते ना, तेव्हा पत्नी तिलक करून त्यांचा औक्षण करत होती, हमेशा तुमची विजयी हो. तर आपल्या पतीचं पण आपण तसंच भावना करायची की आपला तुमचा हमेशा तुम्ही जे कार्य करायला जाता त्याच्यात तुम्हाला सफलता प्राप्त होईल. ठीक आहे, झालं. जे एकटे बसले ते एकमेकाला लावून घ्या. एकटे बसले असेल ते एकमेकाला लावून घ्या.
रक्षासूत्र धारणम. आपण पूजा करतो तेव्हा रक्षासूत्र म्हणजे हे अवश्य धारण करतो ना. तर महाराज पंडितजीला म्हणतो, भटजीला आम्हाला लावून द्या, हे बांधून द्या म्हणतो ना. ते दिलाय सगळ्यांना, दिलाय दिलाय, लागलं त्यांना नाही. एक मिनिट मी समजावून देते, नंतर मला तुम्ही विचारा, तुम्हाला मला बोलते. तर रक्षासूत्र का धारण करतो? देव आपली रक्षा करेल म्हणून आपण रक्षासूत्र धारण करतो. पण देव फुकट आपल्याला काही देत नाही, देते? देवाला समोर काही द्यावं लागतं. तर या रक्षासूत्रामध्ये 3 तार आहे. बघा, आहे 3 तार. रक्षासूत्रामध्ये 3 तार आहे, 3 तार आहे. या 3 तारेचे त्यांना पाहिजे तुटते तुटते. 3 तारचे 3 नियम. इकडे लक्ष द्या, ते देतात तुम्हाला, वस्तू सगळी पोचल्या जाईल. फक्त लक्ष देऊन तुम्ही कराल तर मजा येईल, तर मजा नाही येणार तुम्हाला. ठीक आहे. तर 3 तारचे 3 नियम. उपास हे सगळ्यात मोठं आसन कोणाचं आहे? सगळ्यात मोठं आसन कोणाचं आहे? नरेंद्र मोदीचं? हा, देवाचं आसन. सगळ्यात मोठं आसन भगवंताचं आहे. उपासना म्हणजे देवाने आपल्याला इथे जन्म देऊन पाठवलं आहे, तर आपलं कर्तव्य आहे सकाळी लवकर उठा, लवकर उठून आंघोळ वगैरे करून 2 मिनिटं, 3 मिनिटं, 4 मिनिटं, जितका पण तुमच्याजवळ जेवढा वेळ असेल तेवढा देवाचं आपण नामस्मरण करा. फक्त 1 मिनिटं असेल तरी चालेल, पण देवाचं नामस्मरण करून नंतर आपण दुसऱ्या आपल्या कार्याची सुरुवात करा, त्याला उपासना म्हणतात. साधना ऋषीमुनींनी हिमालयमध्ये जाऊन केली, जंगलात जाऊन साधना केली. आपल्याला जायचंय हिमालयात? जायचंय कोणाला? घरीच करू? कसं करू? घरी साधना कशी करू? तर पुढे सांगितलं तुम्हाला, आपले इंद्रिय आहे जे, त्याला साधायचं आहे, त्याला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे. टोन, तर टोनाला सगळं किती सगळं खायचं मन होते ना, हा, पण पोट पचवू नाही शकलं तर खाऊ शकू? तर आपल्याला मनाला सांगायचं सगळं खायची वस्तू नाही आहे, असं आपण मनाला साधलं आपण. साधना म्हणजे चालेल, दळेल आणि सगळं जे असेल ते मला चालेल, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असं नाही. असं आपण आपल्या शरीराला साधू शकतो.
हा, कमीत कमी वस्तूंनी आपलं जीवन चालेल असं जीवन जगलं त्याला साधना म्हणतात. आराधना पूर्ण आयुष्य दरम्यान करू शकतो कसं, तर आपलं शरीर कोणाला कामी येईल असं आपण जगलं त्याला आराधना म्हणतात. मग त्याला असं बांधून ठेवू तर राहणार नाही, गाठ मारा लागेल. एक गाठ मारून तर सुटून जाईल, दोन गाठी मारा लागेल ना त्याला. तर दोन गाठीचे दोन नियम आहे, अंशदान आणि समयदान. भागवत गीतामध्ये कृष्ण भगवाननी सांगितलंय की बेटा तू जे काही कमावतो त्याच्यात तुझ्या एकट्याचा भाग नाही आहे, तुला तुझ्या कमाईचा दहावा भाग दान करावा लागेल. आपण करू शकणार आहे? एवढी उदार आहे आपण, एवढे दहावा भाग दान करू देऊ नाही ना? तर परमपूज्य गुरुदेवनी सांगितलं की तुम्ही दहावा भाग नाही कराल तर चालेल, पण तुमच्या कमाईचा एक भाग तुम्ही दान करा. कारण की आपण दान केलं तर आपल्या धनाची शुद्धीकरण होते. धन आपल्या जवळ कुठून येते ते आपल्याला माहीत नसते का, म्हणून त्याला शुद्धीकरण करणं गरजेचं असते. म्हणून एक भाग आपल्या कमाईचा दान करायचा असतो. कसा दान करायचा? तर आपण जेव्हा उपासना करायला बसतो सकाळी, तेव्हा देवाजवळ एक पात्र ठेवा, त्यात एक मुठी अनाज, अन्न, धान्य ते ठेवा. जेव्हा पूजा करून उठतो तेव्हा ते धान्य ठेवा, किंवा 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये जे पण आपलं सामर्थ्य असलं त्याच्यात टाका. आणि जेव्हा ते भरलं तेव्हा खरोखर ज्यांना त्याची गरज आहे तशा लोकांना त्याचं दान करा. ज्याचे हात पाय चालतंय, फक्त भीक मागूनच ज्यांना गुजराण करायचं आहे तशा लोकांना कधीच आपण दान करायचं नाही. जर आपण दान केलेलं कोण्या दुसऱ्या कुमार्गमध्ये, खराब मार्गावर वापरलं त्यांनी, तर पापचे भागीदार आपण बनू. म्हणून समजू विचार करून दान करायचं. आणि समयदान, तर समयदान आपल्याला सगळ्यांना 24 तास दिले आहे दिवसाचे, है ना? त्याच्यातला 1 तास तुम्ही चांगल्या कार्यासाठी काढा. मी काल पण आली, आज पण सकाळी आली, मला खूप आनंद झाला की आता आपल्या गावातले रोजचे 10 ना, रोजचे 10 सेवेकरता इथे सेवा द्यायला येतात. आणि आपण सगळे आज संकल्प करू की त्यांना हातभार आपण लावू. आपल्या जीवनाचा 1 तास रोजचा आपण चांगल्या कामासाठी, कार्यासाठी काढू. त्याला समयदान म्हणतात. ह्या 5 नियम सोबत आपण बांधून जातो. जेव्हा रक्षासूत्र धारण करतो तेव्हा देव आपली रक्षा करते, तशीच रक्षा करणार नाही. या 5 नियम सोबत चाललो तर आपण दुसऱ्या कुमार्गाने जाणार नाही. चला आपण एकामेकाला बांधूया. बायांना डाव्या हाताला, सौभाग्य स्त्री आहे त्यांना डाव्या हाताला आणि पुरुषांच्या उजव्या हाताला बांधायचं.
डाव्या हाताला डावा हात समोर करा बाई, डावा हात बरोबर डाव्या हाताला बांधा, राजा डाव्या हाताला.
अशी मोठी बांधून ठेवजा, अशी सरळ ठेवा, असं सरळ हात ठेवून मोठी ठेवा. नाही आहे?
तुम्ही त्याच्या
आप्नोति दीक्षयाप्नोति दक्षिणां दक्षिणां श्रद्धामाप्नोति श्रद्धया सत्यमाप्यते, श्रद्धया सत्यमाप्यते.
महत्व जास्त आहे.
ॐ येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलं येन तं वदनामि रक्षेमाचलमाचल, रक्षेमाचलमाचल. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. झालं पूजनम.
कृष्णराव
नाही, त्यांचं प्रतीक है. 33 कोटि देवी देवता का वास कलश के अंदर होता है. अभी हम पूजा कार्य करने जा रहे हैं. 33 कोटि देवी देवता को यहाँ पर आवाहित कर रहे हैं. उन्हें प्रार्थना करेंगे, हे 33 कोटि देवी देवता, हमारे पूजा कार्य के अंदर आप आवाहित होइए, हमारा पूजा कार्य सार्थक करिए. कलश पूजन के लिए किशन राव सोनारे यहाँ पर उपस्थित होंगे और श्री जगदीश कड़ू कलश पूजन के लिए उपस्थित होंगे.
या दादा. अक्षर.
तदा शास्त्रे यजमानो हविर्भिः अहेळमानो वरुणेन भोजरुषभं समान आयुः प्रमोषिः. ॐ मनोर्ज्योतिर्मुजुषतामाजयस्य बृहस्पतिर्यज्ञमिमं तनोत्वरिष्ठं यज्ञत्वं समिमं ददातु. विश्वे देवा संयमादयन्तामो प्रतिष्ठम्. ॐ वरुणाय नमः. आवाहयामि, स्थापयामि, ध्यायामि, ततो नमस्कारं करोमि. गन्धाक्षतं पुष्कलश गन्धाक्षतं पुष्पाणि धूपं दीपं नैवेद्यं समर्पयामि.
कळशाला हात लावून. विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मूले कस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो यजुर्वेद सामवेदो अथर्वण अङ्गैश्च सहिता सर्वे कलशन्तु समाश्रिता अत्र गायत्री सावित्री शांति पुष्टि करी सदा। त्वयि तिष्ठन्ति भूतानि त्वयि प्राणाः प्रतिष्ठिता शिवं स्वयं त्वमेवासि विष्णु त्वं च प्रजापति। आदित्या वसवो रुद्रा विश्वे देवाः सपैतृका त्वयि तिष्ठन्ति सर्वे अपि यतः कामफलप्रदा। त्वत्प्रसादादिदं यज्ञं कर्तुर्मिहे जलोद्भव सानिध्यं कुरु मे देव प्रसन्नो भव सर्वदा, प्रसन्नो भव सर्वदा। आपापलं स्थान ग्रहण करू.